नेऊ राहिले.
सुटणार नाही त्याच्यातून.
मोठा ड्रम दे की एक चांगला.
अहो ते पूर्ण कात नेऊ येईल माहितीये का?
काचणीवर नाही येईल.
मग
त्याचा विषय असा आहे की तिथं बेडकं खूप झाले,
हा,
हा
हा, त्या बेटकुळी मागच होत लागेल.
ते बेडकासाठी आलंय ते.
हो, हे सगळ्याच विचारी नाही आहे.
हो, सगळ्यात म्हणजे याच्यापेक्षा विषय म्हणणार आहे.
कोणत्या जातीचा?
हा नाग आहे ना, इंडियन स्पेक्टिकल cobra म्हणतो आपण.
बरंच मोठा आहे ना,
Indian spectacled cobra.
हम्म.
किती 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 लांब असेल?
हा जवळजवळ साडेतीन चार फुटापर्यंत असतो.
चांगला.
किती चांगला आहे मग.
जाऊ दे का हे काय सर काढून राहिले.
पिऊला अजून दाखवायला
तुम्हाला चालेल.
चांगलाच मोठा
नाही नाही. थांबा एक मिनिट त्याच्या मागं.
बेडकाच्या माग लागेल.
ते दिलं होतं आम्ही नाही म्हणून सोडून, पण मी बाबाला म्हणलं तिकडं पाहते, डायरेक्ट त्याच्यात जाऊन बसलो होतं ना पुढच्या ह्याच्यात.
ते फाण्यावर काय राहतो? हे हे फाण्यावरती काय राहतं?
त्याला स्पेक्टिकल म्हणतात, इंडियन स्पेक्टिकल त्याच्यामुळेच म्हणतात त्याला.
स्पॅक्टिकल का?
तुझी पाना काढताना घे ना.
त्याच्यापेक्षा मोठी असेल तरी चालेल.
मोठी असेल हे हात बाजूला.
मोठी नाही ना आता.
मोठा आण ना तो ड्रम आण ना, पंधरा लिटरचा मोठा. होय हा आण होय, दहा वीस रुपये डबडे नाही तर तुम्हाला काय रे त्याच्यात.
तो एवढा मोठा
तसं रे तारीख दुकानावर घेऊ, माझा
तो रेटच बरं झाला, पाटावरच होता त्याच्यामुळे.
मी आलो होतो, ओमाची निघला होता
ठीक.
हो मॅ हा हा
गायकवाड, त्याच्यात निघला. पण नेमकं आहे ना विषय असा झाला का तो सापडला नाही.
इकडं तुमच्याकडे तोंड फिरवा बरं त्याचं.
असं तुझ्याकडे लक्ष आहे त्याचं.
तसं नाही, ती हलती वस्तू जी राहते ना त्याच्यावर लक्ष राहतं.
याच्यात जाईल का तो आता? किती मोठा आहे तो पहा बरं.
मग हा चालेल ना रे आता.
हा
त्याला बोल पाडून देतो रे
झाकणाला तसं फुटीला चिकलं जास्त नाही बा.
हॅलो,
हा
पकडेल तू.
तिची घा लय
हलणार सुद्धा नाही तो तिथून.
आकडा पण तिच्यावर दहाच आहे का एकचा आहे?
आकडा तो नाही, आकडा नाही तो,
तेच करत ते.
तो आहे ना साठी दिलेला आहे ते. त्याचा असा विषय आहे तो,
ते आपल्याला घाबरत आणि आपण त्याला घाबरतो.
पाठीमागून त्याची शिकार करणारा जो प्राणी राहतो त्याला पाठीमागून जर बघितलं त्यांनी तर त्याला पाठीमागून डोळे असं वाटतं त्याला.
हो का?
त्यामुळे ते निसर्गाने त्याच्या सुरक्षेसाठी त्याला दिलेले आहे.
उठून ते तिकडं करा.
काय टेन्शन रे बाई.
मिष्ट मिष्ट
ते पक्का धरेल ते कसं काय निष्ठा.
चिमटा आहे ना तो?
अगं इकडे हे पाय, तिथं कसं लॉक होईल ते पूर्ण.
टॉंग म्हणतो त्याला.
ते पाय
मला मी ऋषीला पाहत
देऊ का ड्रम?
हम्म
सुटायला चान्स नाही.
देऊ का ड्रम? बसल नाही काय अडचण नाही.
बस.
ते पाय त्याच्यामध्ये पूर्ण लॉक आहे ते कसं सुटणारच नाही.
विषारी नाही का लई?
लय विषय
थांब.
नाग आहे तो,
हम्म.
सगळ्यात जास्त विषय त्याच्या
तेच ते शेपटीला
त्याला चावू राहील.
शेपटीला चावत होते.
चावत पाहिलं ना. थांब थांब, तेच तोंड इकडे करतो मी.
ते माझी स्टिक आहे तिथे एक मध्ये आणा बरं कोणतं.
थांब थांब इकडे करतो. थांब
नको नको ऋषी.
थांब रे, नको
हे धक्का नाही लावू.
दोन दोन मिनिटं दोन मिनिटं.
नको चिडू नको, थांब चिडू नको ते.
बांबू इकडे, बांबू.
कुठे आहे हो?
मग चार पाच फूट आहे.
तिकडे नाही आले का तुम्ही?
यार, चावला होता आहे ना बांबाला, बांबूला
बरोबर बापरे, त्यांनी हातात धरला.
चिडेल.
त्याला ते हे झालं.
आता चिडला तो बर का.
हम्म, काही नाही, काही नाही. त्याचं हँडलिंग तुम्ही हो फक्त बाजू.
पकडलं.
नेऊ राहिले.
सुटणार नाही ना त्याच्यातून?
मोठा ड्रम दे की एक चांगला.
अहो, ते पूर्ण कात नेऊ येईल माहितीये का?
काचणीवर नाही येईल.
मग
त्याचा विषय असा आहे की तिथं बेडकं खूप झाले,
हा,
हा.
हा, त्या बेटकुळी मागच होत लागेल.
ते बेडकासाठी आलंय ते.
हो, हे सगळ्याच विचारी नाही आहे.
हो, सगळ्यात म्हणजे याच्यापेक्षा विषय म्हणणार आहे.
हेच मोठा,
कोणत्या जातीचा?
हा नाग आहे ना, इंडियन स्पेक्टिकल cobra म्हणतो आपण.
बराच मोठा आहे ना.
Indian spectacled cobra.
हम्म.
किती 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 लांब असेल?
हा जवळजवळ साडेतीन चार फुटापर्यंत असतो.
चांगला
किती चांगला आहे म्हणते वाईट.
जाऊ दे काही. हे काय सर काढून राहिले.
पिऊला अजून दाखवायला.
तो पण चालेल.
चांगला मोठा.
नाही, थांबा एक मिनिट त्याच्या
बेडकाच्या माग लागेल.